वपू म्हणतात, मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती हे आपल्यावरच अवलंबून असतं. आयुष्याची चव ही ज्याची त्याने सांभाळायची असते. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी. मग दुनिया तुमचं कौतुक करते. आयुष्यात समंजस जोडीदार आणि गुणी संतती लाभली की धकाधकीची वाटचाल सरळ वाटते. निखारे सौम्य होतात, काट्यांची टोकं बोथट होतात आणि सारं सोपं सोपं होऊन जातं. तासनतास एखाद्या व्यक्तीची वाट पाहणं यासारख्या यातना नाहीत, पण कुणीतरी आपली वाट पाहतंय या जाणीवेसारखं दुसरं सुखही नाही. याच जाणीवेतून माणसं धावत्या गाड्या पकडतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. सर्वात जास्त जवळची माणसं तऱ्हेवाईकपणाने वागतात. त्यांचं आपण मुळीच मनाला लावून घेऊ नये. परक्या माणसाकडून कशाचीही अपेक्षा करू नये. ह्याचा धडा आपल्याला घरबसल्या मिळावा हा त्यांचा सदहेतू असतो. एकदा हा धडा गिरवला म्हणजे अपेक्षाभंगाचं दुःखच निर्माण होत नाही.